गाईज नमस्कार. तर आजच्या व्हिडिओला आता इथून सुरुवात होते. तर आज मस्तपैकी पाणी उघडलं आहे आणि आज आम्ही चाललोय ते म्हणजे शेतामध्ये. तर ट्रॅक्टर घेऊन जाणार आहोत काँग्रेस कापण्यासाठी. तर पाहू शेताची हालत कशी आहे, कारण की खूप दिवस झालेत शेतात गेलो नाही, त्याच्यामुळे मग आज आम्ही सगळं चाललोय ते. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू लागून राहा. आजच्या ब्लॉगला मस्त इंटरेस्टिंग असं होणार आहे, कारण खूप दिवसापासून विथ फॅमिली आपण बाहेर जाणार आहोत. तर चालेल मंडळी. तर गाईज, तर आता आम्ही निघालोय घरून. तर लाल गांड्याने आता एवढ्या ट्रॅक्टर आणले आणि आता आम्ही जातोय ते म्हणजे ट्रॅक्टरवर बसून. हा आहे हरणबारी डॅम व्ह्यूज. खड्डे खुड्डे चला ऐका ऐका. सो काय चला तर भेटू मग आपण शेतामध्ये. पूर्ण आज पाणीचं वातावरण कमी झालेले आहे आणि मोकळं वातावरण झालंय, ऊन पण तापतंय. हे पहा, जसं सोमनाथ टू द्वारका समुद्र किनारा आहे ना, आणि समुद्र किनाऱ्यालगतच रस्ता आहे, त्याप्रमाणेच आमच्या गावापासून तसं रस्ता आहे. मस्त धरणाच्या कडेलाच रस्ता आहे पूर्णपैकी. हे बघा, आपण जर सोमनाथ टू द्वारका गेला असाल तर आपल्याला समुद्र किनारा जसं व्ह्यूज बघायला मिळतं त्या त्याचप्रमाणे इथला व्ह्यूज आहे हरणबारी डॅमचा. थोडंसं राहिलं आपल्या शेतामध्ये जायला. आपण पोचलो ते म्हणजे जैतापूरमध्ये आणि रस्ता पहा किती छान बनवलंय मस्तपैकी. तर फायनली मंडळी आपण पोचलो. एक नंबर ड्रायव्हर, एक नंबर. तर फायनल मंडळी आपण पोचलो शेतामध्ये आणि आता आपल्याला जायचंय. ठेवून देणार राहू दे ना. चला तर आपल्याला आता फायनल जेवण वगैरे करून आलोय आपण. आणि हा जो दिसतंय हा वावर, त्याच्यामधला जो काँग्रेस आहे ते आपल्याला कापायचं आहे आणि ते वावर पूर्ण मोकळं करायचं. एकदम थोडंसं काम आहे, बाकी काय नाही. हा पा वातावरण, आज पाऊस कमी आहे, कमी आहे म्हणजे आहेच नाही बा, असं मस्तपैकी कमी झालेले पाऊस. आणि आता आम्ही शेताकडे निघालोय, हे की नाही. सो मंडळी कंटिन्यू लागून हा ब्लॉगमध्ये. आपल्याला जायचं ते म्हणजे एकवीरा आईचं मंदिराकडे जायचंय, डोंगरावर जायचंय, हो की नाही, काम झाल्यावर. तर हे आमचं सोयाबीन याच्यामधला जो काँग्रेस आहे ना, फवारा मारला होता, पूर्ण जो गुंजून आहे तो पूर्ण वाटोळा झालाय त्याचं. फक्त काँग्रेसचं वाटोळा व्हायचं बाकी होतं. हे पहा, हा एक पट्टा आहे आणि त्या साईडचा एक पट्टा आहे. उभा राहणार दोन मिनटं दोन मिनटं. तर मंडळी आपल्याला हे पहा बेडकीला पकडलंय सापाने. मॅक्झिमम जास्तीत जास्त दोन तासाचं काम असेल. आणि पटक्यात आवरून घेतो आणि पटक्यात आपल्याला कुठं जायचंय, एकवीरा आईचं दर्शन घेण्यासाठी. हा पहा एकवीरा आईचं मंदिर आहे. हत्यार घेतलेत मंडळी, हे पहा आमचं हत्यार. आणि मस्तपैकी आता
होय चालणार बी नाही ना.
मुडेल तुडेल हत्यार आहेत.
होय देख ना.
तर मंडळी हे विळे आहेत ना, काय नाही जास्त कापण्याच्या वेळेस घेतले होते. किती आता एक वर्ष झालं असेल. तर हे पहा पूर्ण दाखव वहिनी, हे पहा पूर्ण टोक वगैरे गेलेत.
त्यात काय घेत ना आता काय
विड्यांची किंमत नाही. हा हा माझा आहे, याच्यावर नाव टाकले होते. तर प्रत्येक याचे हे पहा प्रत्येक सदस्यांचे नाव टाकले होते वेगवेगळे.
माना पप्पा
त्याच्यामुळे मी एकदम सांभाळून ठेवलं होतं.
आता आप एक एक आले जाईल पाठव.
त्याच्यामुळे माझा जो विळा आहे तो एकदम जैसे ते. हे पहा बी व्ही बी टाकलं होतं, पण आता पुसलं गेलंय हे की नाही. तर एका हाताने व वस्तू वापरली तर चांगली असते. आणि घरात पडलेली राहिली ना, कोणी पण उचलतं, कोणी पण काय कोणी काय खणतं हे करतं, मोडून ठेवतात. पण मी कोणाकडे देत नाही. फक्त मी ज्या वेळेस कामाला आलो त्याच वेळेस माझा विळा मीच घेतो. मी दुसऱ्यांचा विळा घेत नाही आणि माझा विळा दुसऱ्यांकडे पण देत नाही. त्याच्यामुळे हा विळा एकदम मस्त आहे. तर चालेल, आता आम्ही निघालो ते म्हणजे काँग्रेसच्या दिशेने. सो गाईज आपलं हे काम चुटकी में से होगा, चुटकी में. तर फायनली मंडळी चुटकियों में काम हो गया, चुटकियों में काम हो गया, देख सकते हो आप. तर मंडळी आणि आता आपल्याला जायचंय इथं. गाईज मी एकटा चाललो, लाला नाही येते, कारण की लालाची फार जीवर आली आहे, कारण की एवढं काँग्रेस कापून कापून. तर फायनली मंडळी आता आपण गेटमधून एंट्री करणार आहोत आणि आता आपण जातोय. सो गाईज फायनली आपण पोहोचलो ते म्हणजे मंदिराजवळ. आणि हा आहे मंदिर बाहेरचा परिसर, हा एक व्ह्यूज आपण बघू शकता. खूप भारी असा नजारा आपल्याला बघायला मिळतोय. हा आहे हरणबारी डॅम, हे पहा पूर्णपणे भरला आहे. हा आहे जैतापूर गाव. तर खूपच छान असा नजारा आपल्याला बघायला मिळतो या ठिकाणी.
तर आपण मंदिराच्या मागील बाजूचा परिसर बघत आहात. मोठमोठले दगड आहेत, हे पहा. खूपच छान वातावरण या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतोय. पाऊस आल्यामुळे आपण ह्या याला आपण आमच्या भाषेत दूधकुडी म्हणतात, त्याच्या झाडाखाली लपलोय मी. जोपर्यंत पाऊस उघडत नाही तोपर्यंत आपण इथंच थांबणार आहोत आणि परत आपल्याला घरी पण जायचे आहे. तर फायनल मंडळी आपण फिरून आलो, मंदिरात काय गेलो नाही कारण की पूजा हवन चालू होतं, त्याच्यामुळे आपण आत गेलो नाही. आता आपल्याला जायचं आहे ते म्हणजे घरी. तर ट्रॅक्टर आली आहे आणि आपल्याला घरी जायचं आहे आता. मस्त पाण्यात भिजून गेलो रे, पाऊस बराच चालू होता त्याच्यामुळे. मग आता आपण जातोय. चला तर आपल्याला जायचं आहे घरी. आहे.